नमस्कार मंडळी मंडळी येणाऱ्या तीन आणि चार तारखेला तालुका जिल्हा जालना अ, बाजीउमराद तिथे भव्यदिव्य शंकरपटाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. तर आपल्यासोबत अ, मराठवाड्यातील प्रसिद्ध घड्याळ सम्राट अ, सुरेश मामा पवार आहे. त्यांच्याशी आपण त्या मा भव्य भव्यदिव्य जंगी शंकरपटाचं आयोजन नियोजन कसं असणार, मैदानातील नियम अटी आणि मैदान कशा अ, स्वरूपात पार पाडणार, सविस्तर माहिती जाणून घेऊया आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध अ, घड्याळ सम्राट सुरेश मामा पवार यांच्याकडून. नमस्कार मामा.
नमस्कार.
मामा, येणाऱ्या तीन आणि चार तारखेला मैदान अ, तुम्ही कुठं आयोजित केलं आहे?
आम्ही मैदान वक्कारीमध्ये केलेलं आहे तीन आणि चार तारखेला भव्य आणि दिव्य जंगी शंकरपट म्हणून. आणि तीन आणि चार तारखेला दोन दिवसाचा खेळ आहे. तर ड गट आणि जनरल गट हे दोन्ही खेळ चालू राहणार एका दिवसामध्ये, म्हणजे दोन्ही दिवस चालणार. आणि जनरल गटाचा आणि ड गटाचा असं दोन्ही बी समावेश सारखाच आहे. आणि ड गटाचे पहिले बक्षीस एकवीस हजार रुपये, एकूण त्याला पंधरा बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. आणि जनरल गटाचे पहिले बक्षीस अकरा हजार रुपये, एकूण त्या ठिकाणी अकरा बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. आणि हे खेळ बाजुमरात तांडा ह्या कमिटीने आयोजन केलेलं आहे, पण तिथं जागा नसल्यामुळे ही एक हेच खेळ वक्कारीच्या पाठीवर आयोजित करण्यात आलेला आहे.
मामा, मैदान दोन दिवस डक आणि जनरल कट हे दोन्ही दिवस खेळ अ, एकाठी चालणार का?
एकखटी चालणार, एकखटी.
अ, मैदानाचं फायनल कधी होणार, म्हणजे बक्षीस वितरण?
हम्म, हम्म, हम्म.
हा, मैदानाचा फायनल तीन तारखेला चालू होणार, चार तारखेला फायनल होणार. त्यात दोन्ही दिवसाचे एकदाच लास्ट दिवसा दिवशी.
तर अ, मैदानाचे अ, घड्याळ सम्राट सु आपले सुरेश मामा पवार आहे, अ, मराठवाड्यातील प्रसिद्ध घड्याळ सम्राट आहे. त्यानंतर त्या ठिकाणी अ, या याचं लोकेशन कसं, तिकून सिंदखेड राजा, इकून मंठा, जालना, त्या ठिकाणी यायचं लोकेशन.
इकडून हा इकडून आले तर जालना रामनगर साखर शुगर फॅक्टरी कारखाना, तिथून उत्तरेकडे एक दहा बारा किलोमीटर वखारी हे गाव आहे, प्रसिद्ध नावलौकिक गाव आहे.
हम्म.
आणि तिकडून आले तर मग नावा मार्गे सुद्धा त्याला याला रस्ता आहे. आणि पलीकडून सिंदखेड राजा मार्गे नावा मार्गे येऊ शकतं त्याला.
अ, मामा, त्या ठिकाणी आता आपण बघतो काही ठिकाणी आता फाटीमधलं अंतर जे काय फाटीमधलं अ, ल- लंबी आणि मधली रुंदी किती असणार?
तिथं साधारण एक लांबी राहील ते दोनशे सत्तर फूट, म्हणजे त्र्याऐंशी मीटर.
हम्म.
आणि रुंदी राहील त्याला एक चौदा किंवा पंधरा फूट रुंदी राहील त्याला.
अ, मैदान किती वाजता चालू होईल?
सकाळी मैदान दहा वाजता चालू होईल. दहा ते पहिल्या दिवसाचा खेळ आहे पाच साडेपाचपर्यंत, आणि दुसऱ्या दिवशी मग थोडा अंधार पडूस तर चालेल, जोपर्यंत दिसतं तोपर्यंत चालेल, आणि त्यानंतर फायनल होणार.
काय आवाहन करसाल तुम्ही अ, मराठवाड्यातील काही बैलगाडी चालक मालक अ, आणि श ते शेतकरी बांधव येणार त्यांच्यासाठी?
हा हे शेतकरी राजाचा सोहळा आहे. कसं आहे, परंपरेपासूनच आहे खेळ हा बैलगाड्याचा. आणि आता त्याच्यावरून बंदी उठली आणि आता व्यवस्थित चालू आहे.
आणि ड गट जनरल गट असं आदत दोन दात हे ड गटमध्ये पळणार आहे आणि चार दात सहा दात बैल हे जनरल गटमध्ये पळणार आहे.
अ, ड गटाची प्रवेश फी आणि जनरल गटाची प्रवेश फी किती असणार?
हा ड गटाची एकवीस हजार रुपये आहे. अं, पहिलं बक्षीस तर त्याप्रमाणे त्याला पंधराशे रुपये ठेवण्यात आलेली आहे आणि जनरल गटाचं अकरा हजारचं आहे तर त्याला अकराशे रुपये पावती ठेवण्यात आली.
हं. अ, जे काय लहान वासरं येतात सेकंड चेक करण्यासाठी पटामध्ये, त्यांच्यासाठी अ, प्रवेश फी किती असणार? अ,
त्याच्यासाठी एक साधारण एक चार पाचशे रुपये राहील.
हां. तर मंडळी, येणाऱ्या तीन आणि चार तारखेला तालुका जिल्हा जालना अ, बांजुमरत इथे खेळ आयोजित केलेला आहे, पण तो खेळ वखारी पाटीवरती होणार आहे. तर सर्वांनी नक्कीच या. तर धन्यवाद. धन्यवाद मामा.
धन्यवाद.